नमस्कार माझ्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनींनो, मी आपल्याशी या निमित्ताने संवाद यासाठी करायला आलेलो आहे की कारखाना 100% ऊस गाळप करणार आहे. आपल्याला तर मे महिन्यापर्यंत ऊस गाळप करण्याची आपल्या भागाला सवय होती. आता 15 मार्च म्हणजे अजून महिन्याभराच्या आत पट्टा पडेल अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे तुम्ही का घाई करताय, का इतरत्र ऊस देताय? माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की थोडा संयम बाळगा. आपण नेहमीच तुम्हाला अनेक वर्षानुवर्ष अडीअडचणीत मदत केलेली आहे, याची आपण कृपया नोंद ठेवावी, एवढीच माझी आपल्याला सगळ्यांना प्रार्थना आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची काय अपेक्षा असते? आपल्याला चांगला भाव मिळावा. समर्थ कारखाना तुम्हाला नेहमीच FRP पेक्षा जास्त भाव दिलेला आहे, या वर्षी सुद्धा आपल्याला जास्त देणार आहे. नंबर 2, वेळेत पैसे मिळावेत. अहो 15 दिवसात तुमचे पैसे मिळतायतच. आज आपण 15 जानेवारीच्या पर्यंतचे सर्व क्लिअर केले, आता जानेवारी एंड सुद्धा लगेच जाईल, ते वेळेत मिळतायत. नंबर 3, काटा हा आपला अत्यंत पारदर्शक विषय असतो. आपल्या मापात कधी पापच नसतं, त्यामुळं तीही गोष्ट आपली स्वच्छ आहे. राहिला प्रश्न तोडताना तुम्हाला त्रास होऊ नये. माझा फार कटाक्ष असतो की तोडताना अजिबात त्रास होऊ नये, म्हणून मी एक फॉर्म तुम्हाला दिलाय. पैसे तर कुणाच्या बापालाही द्यायचे नाहीत, परंतु जर कोणी मागितलेच आणि तुम्हाला नाविलाज असतो काही दिलेच तर फक्त तो फॉर्म भरून द्या. आम्ही कसे वसूल करायची ती आमची जबाबदारी, आम्ही ती वसूल करून तुम्हाला ताबडतोबीनं देऊ. म्हणून आपल्याला एवढंच सांगायचंय की आपण फक्त थोडं शिस्त पाळूया, संयम ठेवूया, कारखान्याच्या यंत्रणेला सहकार्य करूया. विषय एकच आहे की आता तुमचा प्रोग्राम लावला जातो, त्या प्रोग्राममध्ये जर तुमचं नाव असेल तर लगेच तुम्ही पाणी देणं थांबवता. अहो कधी कधी प्रोग्राममध्ये 100-150 नावं असतात, मग त्यामध्ये जर तुम्हाला असं खात्री पटत असेल की आपला नंबर 15 दिवसाच्या नंतर येणार आहे, तुम्ही खुशाल पाणी दिलंच पाहिजे. त्यामुळं ऊस वाळू देऊ नका, पाणी द्या.
असिस्टंट ओव्हरसीअरशी चर्चा करा, ही पण माझी एक तुम्हाला सूचना आहे. एक तुम्हाला सांगेल की रोज 20,000 टन कारखाना ऊस तोडत आहे, तेवढी मोठी यंत्रणा आहे आणि 12,000 टन रोज गाळप करत आहे. त्यामुळे चिंता करू नका, 100% ऊस वेळेत संपेल अशी मी तुम्हाला खात्री देतो. कृपया सहकार्य करा. धन्यवाद.